आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
लोकनेते विकासरत्न माननीय सरकार साहेब रावल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित दोंडाईचा शहरातील विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी ओबीसी कल्याण व दुग्ध विकास मंत्री अतुल सावेजी, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, माननीय सरकार साहेब रावल, आमदार अनुपभैया अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, कार्यकारी अभियंता संदीप पंडागळे, अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, बापूसाहेब खलाणे, बबनराव चौधरी, माजी महापौर प्रदीप करपे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. आज पितृछाया ऑक्सिजन पार्क येथे 11,000 वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर अमरावती नदीवरील पर्यायी पूल, जुना शहादा रोड, जयपथ 26 कोटीचे लोकार्पण संपन्न झाले. त्यानंतर पेडकाई माता मंदिर वनक्षेत्र परिसरात 61,000 वृक्ष लागवड कार्यक्रमाचा शुभारंभही आज करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी शासकीय विश्रामगृहाची नवीन इमारत, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नवीन कार्यालयास भेट देऊन पाहणी केली. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता स्वर्गीय मनीष वाघ यांना श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महसूल दिनानिमित्त ग्रामीण भागातील नागरिकांचे आर्थिक सहाय्य योजनेची माहिती व पडताळणी. दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीसाठी सुरू झालेल्या महसूल सप्ताह अंतर्गत आज दिनांक 2/8/2025 रोजी मौजे बडगाव व मंडळ भाग निजामपूर येथे विशेष आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे व्हेरिफिकेशन, वनपट्टेधारकांसाठीच्या योजना, ई पीक पाहणी, CSC centre व रेशन दुकान तपासणी तसेच जिवंत सातबारा योजना व इतर विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्यात व त्यांना योग्य मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी मंडळ अधिकारी मनीषा अहिरे, ग्राम महसूल अधिकारी आनंदा सूर्यवंशी, राजेंद्र अपूज, ज्ञानेश्वर सोमवंशी, अश्विनी भामरे, वैष्णवी पाटील उपस्थित. मंडळ अधिकारी निजामपूर व मंडळ भागातील सर्व ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते. शिंदखेडा तालुक्यातील मौजे साळवे गावातील ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच उषाबाई संतोष वाघ अखेर पुन्हा सरपंच पदावर कायम. उच्च न्यायालय संभाजीनगर येथून श्रीमती उषाबाई संतोष वाघ यांचे सरपंचपद कायम.
रमेश खंडेराव शिंदे यांचे अतिक्रमणाचा दावा खोटा. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी उषाबाई संतोष वाघ पुन्हा सरपंच पदावर विराजमान झालेत. त्यांचे गावातील लोकांनी भरभरून अभिनंदन केले व भरघोस शुभेच्छा दिल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्यात. गावातले सामाजिक कार्यकर्ते राहुल बडगुजर, अनिल पुंजू पाटील, मनोज अशोक जाधव, प्रफुल्ल उदयसिंग गिरासे, समाधान रमेश बोरसे, दिगंबर कोळी, प्रमोद नवल बोरसे व समस्त साळवे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, एक गोष्ट सांगू शकतो की या ठिकाणी सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता. हमारा संघर्ष योद्धा लढता रहा और लढते रहेंगे. आमची याच्या पुढची बी तयारी होती, आम्ही दिल्लीला सुद्धा जाणार होतो, पण आमच्यावर ती वेळ आली नाही. विजय आम्हाला इथंच मिळून गेला. धन्यवाद कोर्टाचे आणि जे गावकऱ्यांनी आम्हाला साथ दिली सर्वांनी.
निसर्ग मित्र समिती व हस्ती बँक दोंडाईचातर्फे पर्यावरण परिषद संपन्न. महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्गमित्र समिती व हस्ती बँक दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय पर्यावरण परिषद शिवाजीनगर पुणे येथील यश रेजन्सी सभागृहात संपन्न झाली. याप्रसंगी राज्यस्तरीय पर्यावरण परिषदेचे अध्यक्षस्थानी महामेट्रो पुणेचे महाव्यवस्थापक श्री कॅप्टन राजेंद्र सणेर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कृषी संचालक महाराष्ट्र राज्याचे कैलास मोते, उपसचिव मंत्रालय मुंबई नियोजन विभागाचे हंसराज सोनवणे, आयुक्त TRTI Pune IAS Mahesh Patil, one विभागाचे मुख्य वनसंरक्षक अधिकारी कोल्हापूर पुणे विभागाचे नानासाहेब लटकत, आबासाहेब RD Patil, संयोजक तथा नियोजन समिती प्रमुख RD आबा पाटील, हस्ती बँकेचे चेअरमन कैलास जैन, निसर्गमित्र समितीचे संस्थापक प्रेमकुमार अहिरे, निसर्गमित्र समितीचे पुणे जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, धुळे जिल्हा अध्यक्ष DB Patil मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रथम पर्यावरण परिषदेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते वृक्षपूजनाने करण्यात आले. तसेच महाराष्ट्र भूषण विशेषांक प्रकाशन करण्यात आले. तर जलप्रतिज्ञा जिल्हा उपाध्यक्ष विलासराव देसले यांनी सर्व उपस्थितांना दिली. पर्यावरण, सामाजिक, शैक्षणिक, राष्ट्रीय एकात्मता, कृषी, उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पर्यावरणप्रेमींचा मान्यवरांच्या हस्ते हस्ती जीवन गौरव पुरस्कार व महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यात कृषी संचालक महाराष्ट्र राज्य पुणे कैलास मोते, सेवानिवृत्त शाखा अभियंता जलसंधारण विभाग साक्रीचे इंजिनियर निंबाजीराव झिपरू देवरे, साहित्यिक तथा पोलीस अधिकारी व सामाजिक कार्यकर्ते सुभाष सोनवणे, राहुरी कृषी विद्यापीठाचे प्राध्यापक सुधाकर नत्थू सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते तथा डॉक्टर गुलाब झुनाजी इंगोले, आनंदनगर, पूर्णा, जिल्हा परभणी, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबारचे संचालक तथा पर्यावरणप्रेमी आप्पासाहेब दिलीप चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या पुष्पाताई डोंगर पाटील यांना हस्ती जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी भालचंद्र वल्लभ बैसाणे, उपविभागीय कृषी अधिकारी धुळे, सीताराम छगन चौधरी, धुळे जिल्हा कृषी विकास अधिकारी, प्राध्यापक राजेंद्र दगडू मोरे, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय तळोदा, डॉक्टर सुधीर कुमार श्रीवास्तव तळोदा, प्राध्यापक लक्ष्मण साळुंके सोलापूर, सुनीता प्रमोदराव पाटील, महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण विद्यालय पुणे, ललिता विश्वेश्वर सोनवणे, आदर्श शिक्षिका मनपा पुणे, प्राध्यापक डॉक्टर सतीश उत्तमराव पाटील धुळे, उद्योजक प्रकाश भाऊराव पवार शहादा, प्राध्यापक डॉक्टर योगेश्वर मुरलीधर नांद्रे, कर्मवीर मामा पाटील, कला वाणिज्य महाविद्यालय पिंपळनेर, विजयकुमार वसंतराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते त्याचे उद्योजक पुणे, प्राचार्य डॉक्टर BR Chaudhari Dhule, प्राध्यापक डॉक्टर सज्जन पवार सोलापूर, उदय सुभाष चौधरी, महसूल अधिकारी तहसील कार्यालय धुळे, गिरीश गुलाबराव चौधरी, राज्य अध्यक्ष महाराष्ट्र राज्य लघुवेतन सहकारी कर्मचारी संघ मुंबई, प्राचार्य विनोद बाळकृष्ण जोशी, मुख्याध्यापक माध्यमिक विद्यालय जुनवणे, नामदेवराव तुपे चाळीसगाव, प्रकाश भाऊराव बाणगे, सहशिक्षक जालना, दीपक नवल चौधरी, मुख्याध्यापक शासकीय माध्यमिक विद्यालय उमरदा तालुका शिरपूर, कैलास ताराचंद चौधरी, माध्यमिक विद्यालय राजवीत तालुका तळोदा, किरण सदाशिव वाणी नवसारी गुजरात, कविता जगन्नाथ महाजन पिंपळगाव चाळीसगाव, श्रीमती सेजल नितीन पाटील उद्योजिका कोल्हापूर, श्रीमती आशाताई वाल्मिकराव सूर्यवंशी उद्योजिका, शाळीग्राम जगन्नाथ महाजन सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिरपूर, प्राध्यापिका वंदना दिलीप पाटील SNDT college Pune, Sudhakar Panditrao Padole Nagpur, Sudhir Ashokrao Patil Shirpur, Gaurav Dhanraj Malpure Moshi Pune, Vijay Umrao Wagh मुख्याध्यापक बाळापूर तालुका जिल्हा धुळे, सागर देशमुख भोसरी पुणे, सुनीता सुरेश शेलार वृक्षप्रेमी धुळे, सुनंद श्रावण भामरे मनपा अधिकारी धुळे, अविनाश हरिश्चंद्र जोशी वेदमूर्ती भागवताचार्य नंदुरबार आदींना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष पाटील यांनी केले तर आभार DB Patil यांनी मानलेत. बालरंगभूमी परिषद धुळे जिल्हा शाखेमार्फत 2 ऑगस्ट मराठी बालनाट्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. बालरंगभूमी परिषद ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेशी संलग्न संस्था असून या संस्थेतर्फे महाराष्ट्रातील सर्व शाखांमध्ये मराठी बालनाट्य दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात यावा असे बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती अध्यक्षा ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत यांच्या मार्गदर्शनातून हा मराठी बालनाट्य दिवस साजरा करण्यात आला. बालनाट्याचा पहिला व्यावसायिक प्रयोग 2 ऑगस्ट 1959 रोजी झाला होता. इथूनच मराठी रंगभूमीवर बालनाट्याच्या पर्वाला सुरुवात झाली आणि हाच तो दिवस बालनाट्य दिवस बालरंगभूमीमार्फत सर्वत्र बालनाट्य दिवस म्हणून साजरा केला जात आहे. धुळे जिल्हा शाखेमार्फत 4 शाळांमध्ये बालरंगभूमी परिषद कार्य आणि उद्देश यावर चर्चा, बालनाट्य विषयावर मुलांची चर्चा व मनोगत, बालनाट्य लेखन दिग्दर्शन, प्रकाश योजना व वेशभूषा, संगीत व अभिनय कार्यशाळा, उत्स्फूर्त नाटुकली सादरीकरण, बालप्रेक्षक नोंदणी अभियान हे सर्व उपक्रम राबविण्यात आलेत.
बालरंगभूमी धुळे जिल्हा शाखा यांच्या वतीने धुळे ग्रामीणमधील कैलासवासी मो. ता. पाटील माध्यमिक हायस्कूल कुंडाणेवार या शाळेत मुख्याध्यापक पितांबर माळी व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत एकूण 120 विद्यार्थ्यांनी कार्यशाळेत सहभाग घेतला. धुळे शहरी भागात हायस्कूल कृष्णनगर धुळे येथे मुख्याध्यापक कैलास गर्दे व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत एकूण 40 धुळे जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेत मज्जा केली. त्यानंतर शासकीय विद्यानिकेतन धुळे येथे कुलप्रमुख प्रतिभा ठाकूर व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत 95 विद्यार्थ्यांनी कार्यशाळेचा आनंद घेत राज्य बालनाट्य स्पर्धेत सहभाग घेत आणि पारितोषिक जिंकू जणू असा प्रणच घेतलाय. तसेच दुपार सत्रात जोरा सिटी हायस्कूल धुळे येथे मुख्याध्यापक पाठक सर व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत एकूण 124 विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी नटराज व सरस्वती प्रतिमा पूजन करून कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यशाळेत विद्यार्थ्यांना बालनाट्य गोडी कशी लावता येईल, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल या उद्देशाने कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात त्यांच्याकडून उत्स्फूर्त नाट्य बसवून घेऊन त्यांचे सादरीकरण घेण्यात आले. सहभागी शाळांना बालनाट्याची पुस्तकं भेट देण्यात आलीत. उपस्थित विद्यार्थ्यांना बालरंगभूमी बालप्रेक्षक होण्याबद्दल माहिती देऊन त्यांची बालप्रेक्षक नोंदणी करण्यात आली. यावेळी बालरंगभूमी धुळे शाखेचे अध्यक्ष माननीय सिद्धांत मंगळे यांनी आपल्या भाषणातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बालप्रेक्षक म्हणून नोंदणी करावी, तसेच बालरंगभूमी परिषदेचे सभासद होऊन वर्षभरात चालणाऱ्या उपक्रमांमध्ये विविध शाळांनी सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले. सदर उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी बालरंगभूमी परिषद धुळे जिल्हा शाखेचे अध्यक्ष सिद्धांत मंगळे, कार्याध्यक्ष हर्षल परदेशी, उपाध्यक्ष ऋषभ अहिरे, उपाध्यक्ष राहुल मंगळे, प्रमुख कार्यवाह सुजय भालेराव, सहकार्यवाह सुनीता दुसाणे, कोषाध्यक्ष ज्योती चव्हाण, तसेच कार्यकारिणी सदस्य हर्षल बागुल, जगदीश चव्हाण, कुणाल खैरनार, चेतन उपाध्याय, मेधा कुलकर्णी, सागर चांगरे तसेच विद्या कुलकर्णी, निकिता नागपुरे यांनी परिश्रम घेतले.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.